नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर Ayushman card काढायचं असेल, Ayushman कार्डसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं आहे की तुम्ही Ayushman card कसे काढू शकता व पाच लाखापर्यंत मोफत उपचार कसे मिळू शकतात. त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघा. काही अडचण असेल नक्की कमेंट करा. तुम्हाला जर कोणत्या टॉपिकमध्ये अवघड झालं असेल नक्की कमेंट करून सांगा. चला तर कोणत्या वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. चला
मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. कोणत्याही एका क्रोम ब्राउझर उघडल्यावर तुम्हाला सर्च करायचं आहे beneficiary N H A new portal. Search केल्यावर तुम्हाला इथे सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. एवढं टाईप केल्यावर टाईप केल्यावर सर्च या बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला पहिल्या नंबरची लिंक येणार आहे. पहिल्या नंबरच्या लिंकला तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर इथे पूर्णतः लिहून येणार आहे अब Ayushman card बनाना हुआ और भी आसान. इथे तुम्हाला बघू शकता स्पष्ट अक्षरात इथे लिहून आलेलं आहे हिंदीमध्ये. तर म्हणून म्हणतो तुम्हाला आता आधार कार्डने सुद्धा Ayushman card बनवता येते आणि पाच लाख रुपयाचा मुक्त इलाज तुम्हाला करता येते. तर इथे लॉग इन ॲज अ बेनिफिशियरीवर क्लिक राहू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा दिला जाईल, तो तसाच्या तसा कॅपिटल स्मॉलमध्ये इथे समोर तुम्हाला एंटर करायचा आहे. त्यानंतर तुमचा करेक्ट मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. व्हेरीफाय या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन येणार आहे ओ टी पीचं. तुमच्या मोबाईल नंबर जो टाकला आहे त्याच्यावर एक ओ टी पी गेला असेल तो फिलअप करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा एंटर करून लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे लॉग इन या बटनवर क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला इथे पूर्णतः सांगितलं आहे, तुम्हाला जर सत्तर वर्ष या सिटीजन ऑप्शन येणार आहे. तुम्ही जर सत्तर वर्षाच्या वर असाल तर तुम्हाला आधार कार्डने Ayushman card काढता येते. जर तुम्ही सत्तर वर्षाच्या कमी असाल तर तुम्हाला काढता नाही येत. तर तुम्हाला हे ऑप्शन फिलअप करायचे आहे आणि तुम्हाला सिनियर सिटीजन या बटनवर क्लिक करायचे आहे. तुम्हाला आधार कार्डने Ayushman card काढायचं असेल तर. तुम्ही जर सत्तर वर्षाच्या कमी असाल तर तुम्हाला लिस्टमधूनच करावं लागणार आहे. एवढी तुम्ही मुख्य माहिती जाणून घ्या. चला तर आपण आता या बटनवर क्लिक करणार आहोत, सिटी सिनियर सिटीजन सर्व्हिस. इथे तुम्हाला क्लिक केल्यावर इथे बघू शकता इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, फॅमिली I D आणि कॅप्चा एंटर करायचा आहे. हे सर्व एंटर केल्यावर तुम्हाला इथे सर्चच्या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्चच्या बटनवर मित्रांनो क्लिक केल्यावर तुम्हाला इथे पूर्णतः तुमची लिस्ट येणार आहे. इथे तुमचं तुम्हाला नाव शोधायचं आहे. तुमचं इथे तुम्हाला नाव शोधलं की तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नावावर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला पूर्ण मेंबर डिटेल, मेंबरचं नाव सर्व इथे तुमचं माहिती येऊन जाणार आहे. इथे तुम्हाला के वाय सीमध्ये तीन ऑप्शन दिले जाणार आहे. इथे तुम्हाला आधार ओ टी पी, फिंगरप्रिंट आणि स्कॅनर दाखवत आहे. इथे तुम्हाला आधार ओ टी पी सिलेक्ट करायचा आहे. आधार नंबर फिलअप करून व्हेरीफाय या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक कन्सेंट येणार आहे, तो तुम्हाला वाचायचा आहे आणि यस या बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय किंवा सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्व माहिती फिलअप झाल्यावर बरोबर भरल्यावर इथे तुम्हाला एक आधार नंबरवर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला फोटोग्राफ म्हणजे की तुमचा एका प्रकारे पासपोर्ट इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. इथे कॅप्चर फोटो काढून म्हणजे तुमचा फोटो काढून इथे एक तुम्हाला तुमचा फोटो काढून द्यायचा आहे त्यांना. फोटो काढून दिल्यावर इथे प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्व माहिती बरोबर भरल्यावर तुम्हाला इथे पुढचं ऑप्शन येणार आहे. आता इथे तुम्हाला ल तुम्हाला मोबाईल नंबरवर मोबाईल नंबरवर ना करायचं आहे आणि व्हेरीफाय या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला रिलेशन विथ फॅमिली एंटर करायचं आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड, त्यानंतर तुमची स्टेट, त्यानंतर तुमची डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तुम्ही अर्बन, अर्बन म्हणजे तुम्ही शहरी भागातल्या की खेड्या भागातल्या, हे तुम्हाला पूर्ण एंटर करायचं आहे. कोणती माहिती तुम्हाला चुकवायची नाही आहे आणि खाली खाली जायचं आहे. आणखीन थोडी माहिती राहिली आहे आपली भरायची. खाली गेल्यावर तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट टाकायची आहे, ते विलेज सिलेक्ट करायचं आहे तुमचं आणि इथे लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे किंवा सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. चला तर आपण एवढं सबमिट आणि लॉग इन या बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे Ayushman कार्डवर इथे क्लिक करायचं आहे. अर्ध्या घंट्यात एक घंटा लागणार आहे आणि तुमचं आपोआप एकदम इथे Ayushman card येऊन जाणार आहे ॲप्रूव्ह होऊन. ॲप्रूव्ह होऊन तुमचं Ayushman card आल्यावर इथे तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसणार आहे. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुमच्या मोबाईलमध्ये फाईल येणार आहे, ते तुम्हाला डाउनलोड करायचे आहे आणि तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपामध्ये तुमचा मोबाईलमध्ये Ayushman card दिसून जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आधार कार्डने Ayushman card काढता येते, पण परंतु तुम्हाला सत्तर वर्षाच्या वर व्हावं लागेल. किंवा तुम्ही जर सत्तर वर्षाच्या कमी असाल तर तुम्हाला लिस्टमध्ये नाव पाहूनच तुम्हाला Ayushman काढता येणार आहे. एवढी माहिती तुम्ही ल लक्षात घ्यायची आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर आपला व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.